नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आपण पाहणार आहोत LagnanantarHoilachPrem या मालिकेचा आजचा भाग. मालिकेच्या सुरुवातीला दाखवलं आहे की रम्या आणि वसुआत्या ते पेनड्राईव्हमधलं C C T V footage बघत असतात. त्यात रम्याला दिसून येतं की त्या फुटेजमध्ये काव्या आणि जीवा दोघे आहेत. रम्या ते बघून शॉक होते. वसुआत्या रम्याला विचारत असते, अगं रम्या कुठं आहे काव्याचा बॉयफ्रेंड कुठं आहे? या फुटेजमध्ये फक्त काव्या आणि जीवा असतंय. वसुआत्याला एकदम क्लिक होतं, म्हणजे वसुआत्या म्हणते काव्याचा बॉयफ्रेंड जीवा आहे. तर रम्या म्हणते हो आई हो, काव्याचा बॉयफ्रेंड जीवाच आहे. दोघेही हे बघून शॉक होते. रम्याला आणि वसुआत्याला विश्वास बसत नसतो की काव्याचा बॉयफ्रेंड हा जीवाच आहे. दोघे एकमेकांकडे बघून आश्चर्यचकित होतात. तेवढ्यात वसुआत्याला चक्कर येते आणि वसुआत्या खाली पडते. रम्या जोरजोरात चिरकत असते, आई काय झालं, आई उठ ना, आई काय झालं, उठ ना. तर दुसरीकडे घरी गुरुजी आलेले असतात. तर काव्या त्या गुरुजींना विचारत असते, या महिन्यात असं काय घडणार आहे गुरुजी? तर गुरुजी म्हणतात, जे घडणार आहे त्याची आता सुरुवात झालेली आहे. काव्या म्हणते, आता अजून काय घडणार आहे गुरुजी? तेवढ्यात मालिनी तिला म्हणते, काव्या अगं थांब जरा, गुरुजी सांगतील काय घडणार आहे ते. मालिनी गुरुजींना म्हणते, गुरुजी थांबा, मी तुमच्यासाठी चहा बनवून आणते. आणि मालिनी विक्रमला म्हणते, अहो तुम्ही थांबा गुरुजींपाशी. तर गुरुजी हसतात आणि म्हणतात, तो जर माझ्यासोबत बसला तर त्याच्या कंपनीचं लोबोचं काम कोण करणार? ते ऐकून विक्रम शॉक होतो. विक्रम म्हणतो, कमाल कमाल आहे गुरुजी तुमची, खरंच दैवी शक्ती आहे तुमची, तुम्ही माणसाला चक्क आरपार बघू शकता. गुरुजी म्हणतात, हो हो आरपार, मी समोरच्याच्या मनातलं देखील ओळखू शकतो. ते बघून काव्या घाबरते. काव्या आणि जीवा दोघे एकमेकांकडे बघत असतात. गुरुजी म्हणतात विक्रमला, मला माहीत आहे विक्रम, तू तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे, फक्त मालिनी म्हणते म्हणून तू मला या घरात घेतोस. विक्रम म्हणतो गुरुजीला, नाही नाही गुरुजी, असं काही नाही, तुमचा गैरसमज झाला आहे. तर गुरुजी हसतात आणि विक्रमला म्हणतात, जा जा, तुझ्या कंपनीचा लोगो तुझी वाट बघतोय, जा जा, असं म्हणतात आणि विक्रम तिथून जातो. दुसरीकडे मालिनीसुद्धा किचनमध्ये जाते चहा बनवायला. आता तिथे फक्त काव्या, जीवा, नंदिनी आणि पार्थ गुरुजीजवळ थांबलेले असतात. दुसरीकडे दाखवलं आहे की रम्या वसुआ पाणी मारून उठवत असते की आई उठ, आई उठ. थोड्यात वसुआत्या देखील उठते. वसुआत्याला अजूनसुद्धा विश्वास बसत नसतो की काव्याचा बॉयफ्रेंड हा जीवाच आहे. वसुआत्या म्हणते रम्याला, अगं रम्या हे खरं आहे का? हे फुटेज बघून तर माझं डोकं गरगरत आहे. रम्या म्हणते, अगं तू आई तू काय, हे फुटेज जर कोणी दे बघितलं त्यांचंही डोकं गरगरेल, कोणाला सुद्धा विश्वास बसणार नाही की काव्याचा बॉयफ्रेंड जीवा आहे म्हणून. वसुआत्या म्हणते रम्याला, अगं रम्या हे सगळं खरं आहे का? तर रम्या म्हणते, हो आई, मला पण विश्वास बसत नाही, पण फुटे फुटेजमध्ये बघ ना, काव्या आणि जीवाच आहे.
रम्या म्हणते आईला, आई ती सुनीता. वसुआत्या म्हणते तिचं काय आता? तर रम्या म्हणते की सुनीता ही मालिनीची लहानपणापासूनची मैत्रीण आहे, मग तिला जीवाबद्दल माहीत नसेल का? वसुआत्या म्हणते हो अगं हे खरं आहे ना. वसुआत्या म्हणते रम्याला, उठ उठ लवकर, त्या सुनीताला फोन कर, आपण तिला विचारू तिला माहिती आहे का की मालिनीचा मुलगा जीवा आहे. ऐक, फोन हा स्पीकरवर ठेव. रम्या उठते आणि लगेच जाऊन सुनीताला फोन लावते. तिकडून सुनीता फोन उचलते आणि म्हणते हॅलो. तर रम्या म्हणते हॅलो, मी रम्या बोलतोय, मी आणि माझी आई तुमच्या कॅफेमध्ये आलतो, तुम्हाला भेटलो होतो. सुनीता म्हणते म हॅलो, मला आता तुम्हाला एंटरटेन करायला वेळ नाही आहे. रम्या म्हणते प्लीज प्लीज फोन ठेवू नका, थोडं महत्त्वाचं काम आहे. सुनीता म्हणते का आता काय महत्त्वाचं काम आहे? मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं आहे, माझ्यासाठी हा विषय आता संपला आहे. रम्या म्हणते हो हो, मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं आहे की तुम्ही मालिनीची म्हणजे मामीची लहानपणापासूनची मैत्रीण आहात ना? सुनीता म्हणते रम्याला, रॉंग, आता मालिनी माझी मैत्रीण नाही आहे. दुसरीकडे वसुआत्या रम्याकडून फोन घेते आणि तिला रागात बोलत असते, ओ सुनीताजी. थोड्यात रम्या म्हणते आई हळू बोल. तर लगी वसुआत्या तिला प्रेमात बोलते, अहो सुनीताजी, तुम्ही मालिनीची लहानपणाची मैत्रीण ना, मग तुम्ही तिच्या मुलांना ओळखत असाल ना, जीवा, पार्थ, युग. सुनीता म्हणते हो, मी त्या दोघांना ओळखते, अगदी त्यांच्या लहानपणापासून. पार्थ जेव्हा दहावीत पास झाला होता तेव्हा मी त्यांच्या पवार चाळीत जाऊन पार्थला बॅट गिफ्ट केली होती. वसुआत्या म्हणते हां, आणि जीवाला कधी भेटला तुम्ही? तर सुनीता म्हणते मी जीवाला देखील तेव्हाच भेटले होते जेव्हा ते चाळीत राहत होतात. सुनीता म्हणते इतके दिवसांनी विसर्जनाच्या दिवशी मला पार्थ भेटला आणि जीवाशी माझी भेट नाही होऊ शकली, हे मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं आहे, तुम्ही परत परत मला तेच विचारत आहात. लगेच रम्या वसुआत्याकडून फोन घेते आणि म्हणते सुनीताला, हो हो मॅडम, तुम्ही म्हणलात त्या दिवशी, कमाल आहे ना, कमाल आहे ना, तुम्ही मामीची इतकी जवळची मैत्रीण आहात, लहानपणीपासून एकमेकांना ओळखतात, मग तुम्ही कधी फॅमिली फोटोमध्ये किंवा कधी सोशल मीडियावर बघितलं नाहीत का? जीवाला कधीच तुम्ही कुठे पाहिले नाही का? सुनीता म्हणते मालिनी क तिने कधी सोशल मीडिया तरी वापरते का ती? सुनीता म्हणते आणि मला सांगा, हे सगळं तुम्ही का विचारताय मला? मग रम्या आणि वसुआत्या एकदम घाबरतात. तर वसुआत्या सुनीताला बोलते, काय आहे ना सुनीताजी, जीवासारखं सुनीता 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 असं म्हणतात, आम्हाला वाटलं की तुमची आणि त्याची भेट झाली आहे, तेच आम्ही म्हणलं एकदा कन्फर्म करून घ्यावं तुमच्याकडून, म्हणून फोन केला होता तुम्हाला. तर तिकडून सुनीता म्हणते काही काय बोलताय तुम्ही, असं बोलून सुनीता फोन कट करते. तर दुसरीकडे वसुआत्या म्हणते रम्याला म्हणते काय बाई आहे गं ही, काय ही ऐकत नाही. रम्या म्हणते जाऊ सोड आई, आपलं जे काम होतं ते तर झालं ना, असे म्हणून दोघी खुश होतात. रम्या म्हणते वसुआत्याला, तुला कळते का आई, काव्या किती सॉलिड आहे नशीब तिचं. रम्या म्हणते सुनीता नावाचा निखारा घरात आला होता तिच्या पास्टबद्दल, तिच्या बॉयफ्रेंडबद्दल सांगायला. त्या निखाराचा चटकासुद्धा बसला नाही काव्याला. तर म्हणते त्या निखाराचा चटका नाही बसला. रम्याकडे आणि स्वतःकडे बोट करते आणि म्हणते घरातल्या या दोन निखारांचा चटका घरच्या सगळ्यांना बसणार. रम्या म्हणते आपण? तर वसुआत्या म्हणते हो. आणि म्हणते काय आहे ना रम्या, आपल्या हाती जे फुटेज लागले ते फक्त फुटेज नाही, बॉम्ब आहे बॉम्ब. वसुआत्या म्हणते जस्ट इमॅजिन रम्या, हा जर बॉम्ब फुटला तर काय होईल? वसुआत्या म्हणते ओ गॉड, मी इमॅजिनही करू शकत नाही. रम्या खुश होते आणि रम्या म्हणते हो आई, विचार कर, जर तू फुटेज बघितलं तुला चक्कर आली तर, आणि हे जर फुटेज नंदिनी आणि पार्थने बघितलं तर काय अवस्था होईल त्यांची. वसुआत्या म्हणते रम्याला, हे बॉम्ब जेव्हा फुटेल ना तेव्हाच कळेल रम्या. तर दुसरीकडे म्हणते रम्या, आई कधी फोडायचा हा बॉम्ब? वसुआत्या हसते आणि म्हणते हो लवकरच फोडूयात आपण हे बॉम्ब. दोघी खुश होतात. रम्या वसुआत्याच्या गळ्यात पडते.